मला बरोबर सांगितलं पाहिजे.
तुम्ही समोर तुम्ही समोर
जे सर सांगणार आहे ते तुम्ही दुसऱ्याला बोला. या चला फास्ट घ्या आता.
हळू हळू. अरे ॲक्शन.
कशी ॲक्शन होती?
समोरच्याला असा हात लावून सांगायचं.
ॲक्शन नाही सांगितल्या. Action action sir. हां
चला पटापट घ्या आता.
ॲक्शन एक वेळा. हां
सांगा ना.
त्यांनी करून दाखवले ना.
मनात नाही वाटत.
हो का? यांना माहिती असेल सरांना, मला सरांना
का? हो हो. हात लाव, हात लाव.
एकच वाक्य न्यायचं आहे का?
ॲक्शन. हो हो.
हो ना.
हं.
या सर.
हां
ॲक्शन ॲक्शन ॲक्शन.
हां.
लवकर गेलो.
हो हो हो. सांगा मॅडम. पुरं शॉर्ट झाला आता.
एवढा शॉर्ट? बापरे.
नाही, अं, जे वाक्य होतं मी सरांना सांगितलं होतं आहे ना. आता शेवटचे कोण आहे?
शेवटचे कोण आहेत?
गोडाम सर. बघा, सुरुवात सातपुते सरांपासून झाली होती आणि एंडिंग गोडाम सरांपर्यंत गेली. तुमचं काय वाक्य होतं सर? तुम्ही जे जे काय ऐकले ते सांगा.
आपण खेळायला जाऊया.
हा, एक वेळ सांगा.
मोठ्याने जोरानं जोरात
आपण खेळायला जाऊया.
आपण खेळाला
जाऊ.
जाऊया.
जाऊया.
जाऊया. सर, तुमचं काय वाक्य होतं?
माझा वाक्य होता, दिल्लीच्या चांदणी चौकात चांदणी नावाची चमेली चमचम करत होती. हा माझा वाक्य होता.
बघा, दिल्लीच्या चांदणी चौकात चांदणी नावाची चमेली चमचम करत होती, हा मूळ वाक्य आहे.
With action, with
आणि विथ ऍक्शन आणि action action
आणि
action,
action होती अशी.
action, हा
action. गाडी स्टार्ट करण्याची ऍक्शन होती
बघा, दिल्लीच्या चांदणी चौकात चांदणी नावाची चमेली चमचम करत होती, ही ऍक्शन होती, पण ऍक्शन मध्येच लुप्त झाली आणि
होती असा अशी.
आणि वाक्य लुप्त झालं.
वाक्य पण पूर्ण बदललं आहे की नाही? हा? एकच वाक्य होता. काय शिकलो आपण यामधून?
<laughs>
कोणाच्या गोष्टीवर विश्वास ठेवू, याच्यावर विश्वास ठेवायचा नाही.
अफवा म्हणाजी, अफवावर विश्वास ठेवू नका. अफवा झाली तिथं.
डॉक्टर एडगर एडगर डेल यांनी काय म्हटलं? त्यांचा जो अध्ययन शंकू होता, एडगर डेल काय म्हणतो की डोळ्यांनी आपण किती टक्के ज्ञान ग्रहण करतो?
Eighty three.
त्र्याऐंशी टक्के. डोळ्यांनी त्र्याऐंशी टक्के आणि कानाने. मग विश्वास कोणावर ठेवायचा? कानावर विश्वास ठेवायचा का? आहे की ना? आपण कान हलक्या कानाचे म्हणतो ना, याचं काहीतरी ऐकणं आणि दुसऱ्याला काहीतरी सांगणं, याच्या विश्वास. आणि दुसरी एक गोष्ट तुम्हाला माहित असेल की लॉर्ड मेकॅलेने सुद्धा झिरपतेचा सिद्धांत सांगितला होता, आहे ना? म्हणजे वरून येणारे ज्ञान हे झिरपत झिरपत त्याचं काय होते, लॉस होत जाते. आणि तिथलाच हा एक उदाहरण होता की आपण एखादी गोष्ट ऐकतो आणि आपण जेव्हा दुसऱ्यांकडे संप्रेषित करतो तेव्हा ते कुठेतरी वेगळंच होऊन जातं, आहे ना? त्यासाठी आपण शिक्षण प्रक्रियेमध्ये काम करत असताना आपण त्या पद्धतीचा सुद्धा वापर करायला पाहिजे. हे आपण छोटीशी गोष्ट या.